नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण अ, आज या ठिकाणी आमच्या इथेच सुभाष बयाजी डोईफोडे यांच्या सुपर भगवा या टिश्यू कल्चर बागेमध्ये आलो आहे. या बागेचे आत्तापर्यंत एक दोनशे सात किती गेले कॅरेट?
दोनशे
दोनशे सात कॅरेट गेलेलं आहे. आत्तापर्यंत यांना साधारण सहा लाख रुपये झालेले आहेत आणि आत्ता अजून बऱ्यापैकी पन्नास टक्के माल बागेत शिल्लक आहे. तर आपण अ, त्यांच्या बागेविषयी त्यांनी काय घेतलं, म्हणजे काय गरजेचं होतं ते घेतलं. म्हणजे हे व्हिडिओ बनवण्याचे मागचे कारण काय की ज्या काही चुका आपल्या हातून होतात, सर्व म्हणजे डाळिंब बागायतदारांच्या हातून, त्या चुका होऊ नयेत.
तुम्ही सांगा.
एकमेकाच्या अनुभवातून जर आपण नाही शिकलो तर प्रत्येकजण चुकीचे अनुभव घेत किती दिवस राहणार. त्यामुळे आपण त्यांनाच विचारूया आता याच्याबद्दल की बाबा, तर आपण आता बागेची संख्या किती, म्हणजे रोपं किती तुमची?
तुम्ही सांगा. तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस रोपं ती. तर आधी याच्या आधी याच्यात पीक काय होतं?
ह्याच्यात तंबाट, मिरची असंच माळव.
हम्म. बर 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 म्हणजे भाजीपाल्याची पिके थोडक्यात तुम्ही घेत होता.
हां,
तर तुम्ही बागेकडे वळायचं कारण काय? ह्याच्या आधी तुमची बाग होती का?
नव्हती.
नव्हती. मग तुम्ही अचानक सडनली बाबा बागेचं या डाळिंब बागेकडे वळला, याचं कारण काय?
याला सर्वस्वी जबाबदार आहेत फडतरे म्हणे साहेब. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व संपूर्ण म्हणजे झाडं लावण्यापासून, रोपं बुकिंग करण्यापासून ते आत्ता पावतर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे सर्व चालू आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनामुळे मला हे सर्व यश मिळालेले आहे.
हम्म. म्हणजे फडतरे साहेब कुठले?
गुणावरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा, अशोक फडतरे.
हां, अशोक अशोक फडतरे. बर बर बर. मग ही रोपे कुठून आणली तुम्ही?
हे रोप आम्ही जळगाव जैन टिश्यू कल्चरची म्हणे
जैन टिश्यू कल्चरची. बर बर बर.
भवानीनगरला बुकिंग केली.
मग त्यांची विजिट तुम्हाला किती दिवसाला भेटते?
दर रविवारी असते आठवड्यातून, आठवड्यात एक.
आठवड्यातून दर रविवारी.
हां,
बर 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 बर. त्यांचा अनुभव म्हणजे तुम्हाला कसं वाटतं की बाबा त्यांच्याबद्दल?
ह्या डाळिंब ह्या विषयावरती त्यांना मला अगोदर माळवं करत होतं त्यावेळेस दोन वर्ष अगोदर पाठीमागे लागली होती, तुम्ही डाळिंब लावा, डाळिंबातूनच तुम्ही वर येऊ शकता, माळव्यातून तुम्ही वर येऊ शकत नाही.
हं. हं, हं, हं.
त्यांच्या सल्ल्यानुसार त्यांना तसं जास्त जबरदस्तीनंच झाडं लावायला लावली मला आणि त्यातून त्यांना जे मला यश दिलंच त्यांना, म्हणजे त्यांच्या.
हं, हं, हं.
ह्या
म्हणजे आजचं उत्पन्न एवढं तुम्हाला अपेक्षित उत्पन्न किती होतं खरं प्रामाणिकपणे ज्यावेळेस तुम्ही सेटिंग झाली आणि त्यावेळेस?
साधारणतः साडेचार ते पाच लाख रुपये अपेक्षित होते.
बरं, मग आत्तापर्यंत उत्पन्न किती झालं तुमचं?
आत्तापर्यंत उत्पन्न सहा लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे.
सहा लाख रुपये.
हम्म.
बरं, आजचा रेट पाहता साधारण अजून एक चार पाच लाख.
हम्म. तीन धरून चाललोय आम्ही अजून तीन तीन साडेतीन धरून आहे.
बरं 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 बरं, असो. शेतकरी मित्रांनो, दर कमी जादा नेहमीच असतात, दराविषयी नाही. कोणाचे पाच होतात, कोणाचे दहा होतात, कोणाचे सात होतात, दरावर अवलंबून आहे. परंतु माल आपण काय प्रतीचा आणतोय याच्यावरती सरा या बागेचं अर्थशास्त्र आहे. माल जर चांगला आणला तरच आपले पैसे चांगले होतात. आणि बघू शकता की आपण याच्या या बागेची फळं तुटलेली आहेत. हां, दुसरी गोष्ट विचारायचं राहिलं तुम्हाला, तुम्ही ह्या बागेवरती फळं तुटून गेल्यात तरीसुद्धा एवढी भरपूर फळं आहेत, याचं कारण म्हणजे तुम्ही थिनिंग केलं नव्हतं का?
नव्हतं केलं.
थिनिंग न करण्याचं काय कारण होतं?
नाही, म्हणजे त्यांनाच सांगताना सांगितलं होतं थिनिंग करायला नको, आपली पहिल्या पहिलीच बार आहे.
हां,
समजा माझ्याकडून औषध मारायला ह्याला जर काय प्रॉब्लेम झाला किंवा काय आपत्ती आली, फळगळ होती काय होती, त्याच्यामुळं थिनिंग केली नव्हती. पण माझ्या सर्वच व्यवस्थित झाल्यामुळं फळं जास्त राहिली आणि त्याच्यात साईजला थोडासा फरक पडला, पण होते तरी बऱ्यापैकी साईज झाली त्याची.
म्हणजे एकंदरीत जे त्यांना कन्सल्ट करतात अशोक फडतरे साहेब यांचं मत होतं की जर आपण थिनिंग केलं, आणि थिनिंग केलीच जाते, जर थिनिंग केली तर यदा कदाचित जर काही कारणास्तव जर फुलगळ झालीच तर बागेला फळं राहणार नाही. आणि ज्या उमेदीनं शेतकरी या बागा लावतो, ज्या अपेक्षेनं त्याचं उत्पन्न घे अपेक्षा असते त्याला उत्पन्न घेण्याची, ते जर उत्पन्न नाही भेटलं तर तो उमेद हारतो आणि पुन्हा त्या नाही का त्या जोमाने त्या उमेदीने त्या पिकाकडे बघत नाही किंवा कष्टही करत नाही. परंतु त्यांचा जो विश्वास होता या शेतकऱ्यावरती की बाबा सगळी जरी राहिली तरी तो शेतकरी जीवाच्या पलीकडे त्याला जपू शकतो, कष्ट घेऊ शकतो. आणि खरोखर या शेतकऱ्याचं हे कष्टाचं फळ आहे. मी तर वारंवार म्हणतो यांना की खरोखर तुमच्या कष्टाला जे यश मिळणं अपेक्षित होतं ते तुमच्या कष्टालाही मिळालं आणि तुम्हाला साथ मिळाली. क्लायमेट थोडंफार उन्नीस बीस राहिलं पण तरीसुद्धा त्यातून ते सावरले. धन्यवाद.
नमस्कार.